Chhatrapati Shivaji महाराजांच्या तीनशे बावन्नाव्या शिवराज्याभिषेक दिन शिवछत्रपती रंगभवन चौकातील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास अभिवादन करून आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मूर्तीस दुग्धाभिषेक करून मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी संभाजी ब्रिगेडचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष श्याम कदम, जिल्हाध्यक्ष संभाजीराजे भोसले, महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्ष मिनलदास, वकील संघटनेचे जिल्हाध्यक्ष गणेश कदम, शहराध्यक्ष शिरीष जगदाळे, महिला शहर उपाध्यक्ष मनीषा कोळी, जिल्हा कार्याध्यक्ष लखन पारशे, जिल्हा सचिव सिद्धाराम सवय, शहर सचिव सतीश वावरे, जिल्हा सचिव बबन डिंगणे, शहर प्रशांत देशमुख, शहर उपाध्यक्ष संतोष सुरवसे, ज्योतिबा गुंड, ओंकार कदम, तनिषा कदम, दिलीप निंबाळकर, छत्रपती शिवाजी महाराज मुस्लिम ब्रिगेडचे सोलापूर जिल्हाध्यक्ष यम शफीक रचभरे, शहराध्यक्ष हाजी मतीन बागवान, कार्याध्यक्ष तन्वीर गुर्जर आदी उपस्थित होते.
आज सहा जून छत्रपती शिवाजी महाराज यांचा राज्याभिषेक दिन. या तीनशे बावन्नाव्या राज्याभिषेक दिनानिमित्त सर्व तमाम जनतेस संभाजी ब्रिगेडच्या वतीने राज्याभिषेक दिनाच्या मी शुभेच्छा देतो. छत्रपती शिवाजी महाराज यांचा राज्याभिषेकाच्या सुरुवातीने खऱ्या अर्थाने लोकशाहीचा पाया घालण्याचे काम त्या काही छत्रपती शिवाजी महाराजांनी केलेले होते. आपला राजा, आपले प्रशासन, आपले राज्य, आपली रयत व आपले कायदे, आपला न्याय म्हणजेच छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक. खऱ्या अर्थाने राज्याभिषेकचा पाया छत्रपती शिवाजी महाराजांनी सोळाशे चौऱ्याहत्तर लाच घातला होता. त्यामुळे आज जगातील सर्व लोकशाही जे टिकून आहे ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या या विचारामुळे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये महिलांना अनन्यसाधारण महत्व होतं, महिलांचा आदर राखला जात होता. पण आज अशी परिस्थिती नाही, दिवसा ढवळ्या महिलावर अन्याय अत्याचार होत आहे. त्यामुळे जर आज आमचे छत्रपती शिवाजी महाराज असले असते तर अशा चौकट चांडाळांना चौकट करून त्यांना रायगडावरून कडेलोट करण्याचं काम छत्रपती शिवाजी महाराजांनी केलं असतं. छत्रपती शिवाजी महाराज यांचा राज्याभिषेक दिन या मूर्ख राज्य शासनाने दोन वेळा साजरा करत आहे. काही भिटुकड्या संघटनेने जिथं फक्त शंभर दोनशे उपस्थिती असते अशा तिथीनुसार मोठ्या प्रमाणात राज्य शासन राज्य शासन हे पेशवाईचंच शासन आहे, कारण मनुवाद्यांच्या विचारावर चालणारं शासन आहे असं मला वाटतं. कारण या रायगडावर लाखो शिवभक्तांच्या उपस्थितीमध्ये सहा जून रोजी राज्याभिषेक होत असताना त्या ठिकाणी सरकारच्या वतीने कुठलाच प्रतिनिधी गेला नाही.
आणि सहा हे राज्याभिषेक तिथीनुसार करत असताना अख्खं मंत्रालय त्या ठिकाणी जातं, म्हणजे पेशवाई वाढवण्याचं काम हे राज्य शासन करत आहे. अशा राज्य शासनाचा मी या ठिकाणी जाहीर निषेध करतो. छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाच्या पुन्हा एकदा सर्व जनतेस शुभेच्छा देतो आणि या संभाजी ब्रिगेडच्या वतीने या ठिकाणी आमचे जिल्हाध्यक्ष संभाजीराजे भोसले, महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्षा यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मूर्तीस दुग्धाभिषेक करून राज्याभिषेक आम्ही या ठिकाणी साजरा केला आहोत. जय जिजाऊ, जय शिवराय. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.